समस्त टाक व शहाणे अष्टेकर परिवाराकडून आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी अश्विनी उर्फ दाळई सौ संगीता व श्री संदीप सुभाषराव टाक यांची ज्येष्ठ कन्या सौ उल्का व श्री अशोक सुभाषराव टाक यांची पुतणी, राहणार विहा मांडवा, तालुका पैठण व चिरंजीव महेश उर्फ चारुदत्त सौ पुष्पलता व श्री श्यामसुंदर रामदास शहाणे अष्टेकर, राहणार किनवळा परभणी, हल्ली मुक्काम बजाजनगर, छत्रपती संभाजीनगर यांचे द्वितीय सुपुत्र यांचा हळदी समारंभ रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता विवाहस्थळी होणार आहे. तसेच यांचा शुभ विवाह सोहळा सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ह्या गोरज मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. तरी नव संसाराची वाटचाल करण्यास निघालेल्या नव दाम्पत्यास या मंगल प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन वधूवरास शुभ आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. विवाहस्थळ भुमरे लॉन्स, पाचोड पैठण रोड, पाचोड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ह्या विवाह सोहळ्याचे निमंत्रक समस्त टाक परिवार. ह्या शुभ मंगल प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय खासदार श्री संदीपानजी पाटील भुमरे साहेब, खासदार छत्रपती संभाजीनगर, माननीय आमदार श्री विलास बापू पाटील भुमरे, आमदार पैठण, माननीय श्री राजूनाना आसाराम पाटील भुमरे, तसेच माननीय श्री शिवराज राजूनाना पाटील भुमरे, सरपंच पाचोड, तसेच हरिभक्त परायण रामभाऊ बुट्टे महाराज, छत्रपती संभाजीनगर. धन्यवाद.